की अर्ली सेक्शुअल ॲक्टिव्हिटी नाही करायला पाहिजे असं म्हणण्यापेक्षा we will say that what precautions should we take if we are going to have early sexual activity, because again, as I said, we are no one to say yes or no on this particular topic. प्रत्येकाचा चॉईस आहे, फ्रीडम आहे आणि त्याच्यामुळे काळजी काय घ्यायची हे आपल्याला बोललं गेलं पाहिजे. एक काळ असा होता की जेव्हा आई कुठल्याच बाबतीत मुलीशी काहीच बोलायची नाही, राईट? त्याच्यानंतर मग एक काळ असा आला की ज्या वेळेला आई मुलीबरोबर वयात येताना काय बदल घडतात, पाळी यायला लागते म्हणजे काय होतं, ह्या गोष्टींविषयी चर्चा करायला लागली. त्याच्यानंतर एक काळ असा आला की ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टींविषयी आपण शाळेमधनं बोलायला लागलो, राईट? त्याच्यानंतर एक काळ असा होता की जेव्हा आपण गुड टच बॅड टच अशा स्वरूपामधनं सेक्शुअल एज्युकेशन आपण लोकांचं द्यायला लागलोय. पण अजूनही त्या सगळ्यामध्ये contraception, sexual health, different kinds of infections ह्याच्याविषयी discussion तेवढ्या प्रमाणामध्ये होताना दिसत नाही की जे आता ॲक्च्युली इन्क्लूड करायची वेळ आली की आईने मुलीला समोर बसून हे केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की बाई ग, ह्या ह्या गोष्टी होऊ शकतात, असू शकतात, त्यामुळे जर तुला असं वाटलं की हे करायचंय तर त्याच्या बरोबरीने या बाकीच्या गोष्टी ज्या येणार आहेत त्या कशा तुला टाळता येतील, याच्याकरता तुला काय काय करता येईल ह्याचाही विचार कर, असं खरं म्हणजे डिस्कशन करायची वेळ आहे.